सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर सांगली फाटा इथं उड्डाणपुलावरून एका टेम्पोचा भयानक अपघात घडलाय. या टेम्पोला पाठीमागून आलेल्या अज्ञात वाहनाची जोरदार धडक बसली. त्यामुळे टेम्पो चालकाचे नियंत्रण सुटले आणि थेट हा टेम्पो पुलावरून खाली कोसळला. यावेळी पुलाखालून वाहतूक नसल्याने मोठा अनर्थ टळला. यावेळी आमदार अमल महाडिक हे तिथूनच जात होते. त्यावेळी त्यांनी हा अपघात झाल्याचं पाहताच त्या ठिकाणी धाव घेत विचारपूस करत अपघाताबद्दल माहितीही घेतली. यावेळी वाहतुकीची मोठी कोंडी निर्माण झाली होती. स्थानिक नागरिकांनी तत्परता दाखवत ही वाहतूक सुरळीत करण्यासाठी मदत केली. महामार्गाच्या विस्तारीकरणाचे काम सुरू असल्यामुळे वाहन चालकांनी वाहन चालवताना दक्षता घेणे गरजेचं असल्याचं मत नागरिकांनी व्यक्त केले.